खूप मोठं चित्र आहे, आपल्याला चित्रावरून तर समजते ना काय आहे त्याच्यामध्ये. हर घर जलच आहे का फक्त? काय आहे? हर घर नल आणि नल से जल. नळातून पाणी येऊन राहिलं ना. चित्र पाहून तर आपल्याला कल्पना यायला पाहिजे की काय आहे म्हणून. काय आहे? हर घर नल, नल से जल. तर आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला जल जीवन मिशनची सुरुवात केली. कधी केली? पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जल जीवन मिशनची घोषणा केली, म्हणजे सुरुवात केली की जल जीवन मिशन योजना ही प्रत्येक ग्रामीण स्तरातील प्रत्येक घटकाला पाणी मिळायला पाहिजे. कशाच्या संदर्भामध्ये केली असेल? योजना नव्हती तर आपण पाणी पितच होतो ना. योजनेच्या आधी पण आपल्याला पाणी मिळतच होतं, पण पाणी कसं मिळत होतं? आता तुम्ही सांगितलं जल जीवन मिशन योजना म्हणजे हर घर नल, नल से जल. पण जेव्हा आपल्याकडे नळच नव्हते, कारण की शासनाने आपल्याला नळाची योजना दिली, त्याआधी आपण पाणी कुठून आणायचो? नळाची योजनाच नंतर आली ना मॅडम. नळाच्या आधी आपण कुठे होतो? म्हणजे गावाच्या कुठून तरी बाहेरून, आणि काही काही ठिकाणी पाण्याचे स्रोत खूप लांब असायचे, बरोबर आहे, गावाच्या कुठेतरी बाहेर. आणि ते पाणी आणायला कुणाला जावं लागत होतं? स्पेशली आपल्या महिलांना. तर महिलांना जेव्हा ते पाणी आणायला जावं लागत होतं, आपण लवकर जाऊन पोहोचत होतो का? आपल्याला पायदळ पायदळ, बरोबर आहे, जावं लागत होतं. आणि जर आपल्याला माहिती आहे की आपल्याला पाणी आणायला लांब जायचं आहे, तर आपण एकच घगरा घेऊन जात होतो का? ते चित्र कसं असायचं आपण बघितलं आहे ना सर्व डोळ्यांनी, एकावर एक दोन, एक छोटासा हातात, बरोबर आहे की नाही आहे? म्हणजे आपल्याला श्रम पण सुद्धा लागत होतं. एवढे जर आपण घगरे एका वेळेस पाणी आणू तर आपल्याला मेहनत नाही लागणार का? श्रम नाही लागणार का? म्हणून महिलांचे श्रम आणि वेळ, श्रम आणि वेळ वाचवण्यासाठी, सोबतच महिलांचे आरोग्य उंचावण्यासाठी, आरोग्यमान उंचावण्यासाठी, बाहेर गेलं, श्रम लागलं, ऊन लागली, आपल्या तब्येतीवर त्याचा परिणाम जाणवणारच आहे. तर माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार एकोणवीसला जल जीवन मिशनची सुरुवात केली. त्यामागचा प्रमुख उद्देश होता गावातील प्रत्येक घटकाला शुद्ध व गुणवत्तायुक्त प्रति व्यक्ती पंचावन्न लिटर पाणी मिळणे, बरोबर आहे. शुद्ध व गुणवत्तायुक्त गावातील प्रत्येक घटकाला. आता गावातील प्रत्येक घटक म्हणजे कोण? कोणाकोणाला पाण्याची आवश्यकता आहे? फक्त आपल्या मानवालाच आहे का? कारण की आपण सगळे ग्रामीण भागातले लोक आहोत, बरोबर आहे. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, म्हणजे आपण शेतकरी आहोत, बरोबर आहे की नाही आहे? आपल्याकडे शेती आहे का जनावरं?